गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. पूर्वी लहानपणी संध्याकाळ झाली की आजी आजोबा प्रार्थना स्तोत्र, ध्यानमंत्र म्हणत असत. गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, मारुती स्तोत्र, रामरक्षा, मनाचे श्लोक असे एकापाठोपाठ अनेक स्तोत्र आजी आजोबा घ्यायचे. मुले प्रार्थना म्हणत. मुलांना भोजन वाढलं की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असं सहज आजी आजोबा शिकवायचे. भोजन झाल्यावर आजी मुलांना गोष्ट सांगायचे. सकाळी स्नान केल्यावर देवाला नमस्कार, प्रार्थना, माता पितास नमस्कार आणि अभ्यास आणि त्यानंतर मुले शाळेत जायचे. आजी आजोबाबरोबर एकत्र कुटुंब पद्धतीने मुले पटकन मोठी व्हायची. न कळत संस्कार व्हायचे. पाठांतर कसलीही सक्ती न करता होत असे. मुलांच्या जवळ कितीतरी ज्ञानात्मक गोष्टी सहजासहजी गोळा व्हायच्या. त्यात पसायदान रोजचे असायचे. संस्कार व्हायचे. खेळाच्या वेळी खेळ व अभ्यासाच्या वेळी अभ्यास, शाळेच्या वेळी शाळा, उरलेला वेळ आजी आजोबांच्या संगतीत जायचा. परंतु आजची परिस्थिती एकदम उलट आहे. सध्याचे आईवडील दोघेही नोकरी करीत असल्यामुळे त्यांना घरच्या घरी मुलावर संस्कार करणे जमत नाही. दूरदर्शनच्या माध्यमामुळे तर मुले वाईट मार्गाला लागली आहेत. मुलांना लहानपणी डोळ्यांचे विकार झाले आहेत. आज इंग्रजी माध्यम व कॉन्व्हेंट स्कूलच्या माध्यमामुळे चांगले संस्कार मुलांवर होत नाही. त्याचे परिणाम आता पुढच्या पिढीला भोगावे लागतात. लहान मुलांची मानसिक प्रकृती चांगली राहावी व ती ईश्वरनिष्ठ व सदाचारी व्हावी म्हणून मातापित्यांनी त्यांच्या बालमनावरच चांगले संस्कार होतील याची काळजी घेतली पाहिजे. तर काळजी म्हटलं तर काय, तर सकाळी त्यांना उठल्याच्यानंतर, स्नान केल्याच्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं शिकवलं पाहिजे. तर त्यावेळेस कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर, हळद, कुंकू, अक्षदा घेऊन सूर्याकडे बघून ते अर्घ्य देताना, हे सूर्यदेवा, तू जसा चमकतोस तसं माझं नशीब चमकू दे आणि 3 वेळेस ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं म्हणून सूर्याला अर्घ्य द्यावा. असं मुलांना शिकवलं तर त्याचा नक्कीच फायदा होईल आणि एक यामुळे स्तोत्र आणि मंत्र सहज पाठ होतील, वाणी व उच्चार स्वच्छ होईल, परमेश्वराचे दिव्य अधिष्ठान तयार होईल. मातापित्यांशी नम्र भावनेने कसे वागावे? सायंकाळच्या वेळी मुलांकडून देवासमोर उदबत्ती, निरांजन लावून शुभम करोती व प्रार्थना म्हणावयास बसवावे. मुलामुलींनी मातापित्यांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करण्याची सवय लावावी. या सर्व गोष्टी सातत्यानं करून घेतल्या तर आपली परंपरा, संस्कृती, संस्कार त्या मुलावरती घडतील आणि भविष्यात त्यांचं एक उज्ज्वल भविष्य तयार होईल आणि पुढची पिढीही आपली संस्कृती जपेल. साधारण 4 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंतची सगळी मुले छान अशी सूर्यनमस्कार घालतात. एकमेकांचं बघून बरोबर सूर्यनमस्कार कसे घालावे आज इथे शिकवलेलं आहे आणि मुलंही खूप सुंदर असे सूर्यनमस्कार घालतात. प्रत्येक दिवसात साधारण कमीत कमी 12 सूर्यनमस्कार हे घातलेच पाहिजे. सूर्यनमस्काराचे फायदे काय तर आपल्या शरीराची रोगप्रतिकार क्षमता चांगली वाढते. तसंच शरीर लवचिक बनतं, कारण प्रत्येक अवयवाची ही इथे एक्सरसाइज होते.
3, 4, 5, 6, 7, 8.
भविष्यात आपल्या मुलाला चांगलं आयुष्य मिळवायचं असेल, सुसंस्कृत बनवायचं असेल तर या सर्व सवयी आत्ताच लावून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.